जय महाराष्ट्र मित्रांनो, महिलांसाठी शासनाने सुरू केलेली एक मोठी फायद्याची अशी योजना पुढच्या वर्षीपासून बंद होणार आहे. त्यामुळे स्कीम बंद पडण्याआधी तुम्ही जर अर्ज केला तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकेल. त्यामुळे वाट पाहू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पोस्ट ऑफिस स्कीम MSSCचा लाभ घ्या. आणि तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भारत सरकारमार्फत खास महिलांसाठी सुरू करण्यात आलेली इन्व्हेस्टमेंट स्कीम महिला सन्मान बचत पत्र योजना मार्च 2025 पासून बंद होणार आहे. मार्च महिन्यानंतर कोणत्याही महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे आता वेळ आहे, मोठा फायदा होऊ शकतो. त्यामुळे लवकरच ॲक्शन घ्या आणि योजनेसाठी अर्ज करून टाका. महिला सन्मान बचत पत्र योजना ही एक गुंतवणूक स्कीम आहे जी भारत सरकारमार्फत राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत ज्या महिला पोस्टात खाते उघडतील त्यांना 7.5% व्याज दिले जाणार आहे. कोणत्याही बँक अथवा FDपेक्षा जास्त असा रिटर्न या योजनेतून महिलांना सरकार देत आहे. तुम्ही जेवढी रक्कम डिपॉझिट कराल तेवढ्या रकमेवर 7.5% दराने व्याज तुम्हाला मिळेल. जर तुम्ही 1 लाख रुपये खात्यात ठेवले तर तुम्हाला या योजनेअंतर्गत 1 लाखाचे 1,32,044 रुपये तुम्हाला भेटणार आहे. म्हणजेच 32,044 रुपये 1 लाख रुपयांच्या गुंतवणुकीवर तुम्हाला भेटणार आहेत. पण किमान 2 वर्ष रक्कम ही खात्यात ठेवणे आवश्यक आहे. 2 वर्षानंतर तुम्ही पैसे काढून घेऊ शकता. 1 वर्ष पूर्ण झाल्यावर थोडे पैसे काढण्याची मुभा देखील दिली जाते. FD प्रमाणे पैसे पूर्णपणे लॉक राहत नाहीत. 1 वर्ष झालं की गुंतवणुकीच्या 40% रक्कम काढता येते. नंतर 2 वर्ष पूर्ण झाले की पूर्ण रक्कम तुम्हाला उचलता येते. महिला सन्मान बचत पत्र योजनेसाठी तुम्हाला पोस्ट ऑफिस बँकेत जाऊन खाते उघडून घ्यायचे आहे. जर लाडकी बहीण योजनेसाठी खाते अगोदर उघडले असेल तर तुम्हाला फक्त बँकेत जाऊन महिला सन्मान बचत पत्र योजना खात्यावर ॲक्टिव्ह करण्याची विनंती करायची आहे. सोबत जेवढी रक्कम गुंतवणुकीत टाकायची आहे तेवढी खात्यात डिपॉझिट करून टाकायची आहे. अल्पवयीन जर मुलगी असेल तर मुलीच्या नावे तिचे पालक खाते उघडू शकतात. यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. उलट मुलीच्या लग्नासाठी, शिक्षणासाठी एक ठोक रक्कम तुमच्याकडे जमा होते. मुलींचा आणि महिलांचा या योजनेत खूप मोठा फायदा आहे. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या की थोडं गांभीर्याने याचा विचार करा आणि योजना बंद पडण्या अगोदर खाते उघडून योजनेमध्ये सामील व्हा. म्हणजे जरी योजना बंद झाली तरी तुम्हाला 7.5% दराने व्याज मिळत राहील. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.